नमस्कार, मी पांडव सर. आज आपला विषय टेन्शनमुक्त होण्यासाठी. मित्रांनो, जशा नाण्याला दोन बाजू असतात तशा अलीकडच्या माणसाच्या आयुष्याला दोन बाजू आहेत. पहिली बाजू आहे पैशाची आणि दुसरी बाजू आहे ती टेन्शनची. त्याच्यामुळं माणसाचं जीवन कसं टेन्शनने गच्च भरलेलं आहे की अगदी माणूस पैशासाठी रात्रंदिवस रात्रंदिवस पळतोय. हे जे टेन्शन आहे, हे टेन्शन माणसाच्या शरीराला झालेला रोग नाही, तर तो मनाला झालेला रोग आहे. आणि त्याच्यामुळं आपण बघतोय की झोपताना टेन्शन, उठताना टेन्शन, नोकरीचं टेन्शन, संसाराचं टेन्शन आणि कर्जाचं टेन्शन, सगळं कसं सगळीकडं बघावं तिकडं टेन्शनच टेन्शन आहे. आणि त्याच्यामुळं की हे जे टेन्शन आहे, ह्या टेन्शनमुळं माणूस कसा अगदी व्यस्त होत चाललेला आहे. आणि त्याच्यामुळं आपण एक केलं पाहिजे की नेमकं हे जे मूळ टेन्शन आहे हे मित्रांनो आपल्या आयुष्यामध्ये कधीच नव्हतं आणि नाही, परंतु ते माणसाने प्रत्येक गोष्टीचा अतिरेक करून टेन्शन निर्माण करण्याचं काम केलेलं आहे. बघा, तुम्ही एका बाजूला तुम्ही आपल्या गरजा बघा आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही पैसा बघा, याचा मेळ बसवता बसवता आयुष्यामध्ये त्याची दमछाक होते आणि शेवटी तो टेन्शनपर्यंत जाऊन पोचतोय. खरं मित्र असं म्हणेन, तुम्ही अगोदर आपल्या खिशाचा सल्ला घ्या, आपल्याकडं किती पैसे आहेत हे आजमावण्याचं काम करा आणि नंतर आपल्या गरजांची यादी आपण तयार करा. पण मित्रांनो, अलीकडचा माणूस तसं न करता अगोदर भली मोठी गरजांची यादी तयार करतोय आणि नंतर मात्र आपल्या खिशातले पैसे बघतोय. त्याचं याचा मेळ बसत नाही आणि बसत नाही म्हणून टेन्शन आहे आणि पुन्हा का बसत नाही म्हणून परत टेन्शन येत आहे. तर त्याच्यामुळं हे एक आपण सहज बघितलं, हे पहिलं कारण आहे. दुसरं कारण एक आहे की माणसाची हाव मोठी आहे.
हे सर्वसाधारणपणे आपल्या खात्यावरती एक बाबा दोन लाख रुपये आहेत, पण माणूस बघताना त्याच्याकडे असं बघतोय, नाही नाही, जोपर्यंत माझ्या खात्यावरती पाच लाख होणार नाहीत तोपर्यंत मी जगातला यशस्वी माणूस स्वतःला समजू शकत नाही. किती मोठी हवं आहे मला सांगा तुम्ही. अहो याच्यावरती तुम्ही तृप्तता माना, समाधान माना. दोन लाख रुपये आहेत ना, हे ठीक आहे, परंतु त्या पाच लाखाची आपण वाट बघतोय, रात्रंदिवस आपण चिंता करतोय, रात्रंदिवस आपण काळजी करतोय आणि त्याच्यामुळं आपल्याला ना समाधान ना तृप्ती, आणि शेवटी माणूस कुठे येऊन पोचतो तर टेन्शनपर्यंत माणूस येऊन पोचतो. आता त्याच्यामध्ये आपण बघतो ना आणखी एक की बाबा माणसाला अलीकडच्या काळामध्ये माणसाची नींद हराम झालेली, झोप नाही, या पळण्याच्या नादामध्ये माणूस झोप कसं विसरून गेलेला आहे. एक तर पहिली गोष्ट तो म्हणतोय की मला झोपायला वेळ नाही, आणि काही माणसांची बिमारी अशी आहे की मला झोप लागत नाही. मला सांगा, जगामधलं सर्वात श्रीमंत राष्ट्र म्हणून ज्याच्याकडं पाहिलं जातं ते अमेरिका राष्ट्र, तिथल्या लोकांना झोप घेण्यासाठी एकशे वीस लाख गोळ्या दररोज खाव्या लागतात. याच्याही पुढं जाऊन तुम्हाला सांगितलं पाहिजे, अमेरिकेतली जर आपण बारा लोक आपल्या मनामध्ये ग्राह्य धरली तर त्याच्यामधल्या रोज एका माणसाला की झोपेची गोळी खाल्ल्याशिवाय झोपच येत नाही. त्यामुळे ही जी झोपेच्या गोळ्या आहेत याची मागणी दहा पट नाही, शंभर पट नाही, तर त्याची वाढ हजार पटीनं झालेली आहे. आणि त्याच्यामुळं झोप ही शरीराची नैसर्गिक प्रक्रिया आहे. जर झोप नसेल तर स्वास्थ्य नाही, झोप नसेल तर सुख नाही, आणि झोप नसेल तर तुमच्या आयुष्यामध्ये आनंद असणार नाही. म्हणून मित्रांनो, आपण जे टेन्शन टेन्शन म्हणतो, या टेन्शनचं सर्वात मुख्य आणि प्रमुख कारण जर कोणतं असेल तर अलीकडच्या माणसांना झोप हरवलेली आहे. त्याच्यामध्ये आपण बघतो की बाबा मला कसं तरी होतंय, हे एक फार प्रचंड मोठं कारण आहे अलीकडच्या काळामध्ये, की हा एक प्रकारचा तुमच्या मनाला जडलेला फार मोठा मानसिक आजार आहे, त्याला आपण म्हणतो न्यूनगंड. हा जोपर्यंत आपल्यातला न्यूनगंड जात नाही तोपर्यंत हे टेन्शन तुमचे पाठ सोडूच शकत नाही. मग आपण बघतो ना की साधी गोष्ट आहे की तुमच्या गरजा असतील, किंवा तुमचा पैसा असेल, या दोन्हीमध्ये मेळ बसवता बसवता तुमचे दमछाक होते. हाव आपली मोठी आहे, जोपर्यंत तुम्ही हाव कमी करत नाही तोपर्यंत टेन्शन तुमचे पाठ सोडणार नाही. आपल्याला वेळेवर झोपावं लागेल आणि वेळेवर आपल्याला उठावं लागेल, तरच आपण टेन्शन मुक्त होऊ शकतो. आणि मला कसं तरी होतंय या आजारावरती आणखी एकही औषध निघालेलं नाही, त्याच्यावरती भरभक्कम औषध जर कोणतं असेल तर आपण स्वतःला समजून घेणं हे त्याच्यावर तर उत्तम पर्याय आहे आणि उत्तम औषध आहे. मित्रांनो, घाबरू नका. जरी एवढे मोठे टेन्शनमुळे एवढे मोठमोठे आजार असतील किंवा या कारणामुळे टेन्शन आपल्याला येत असेल तर त्याच्यातून मुक्त होण्यासाठी आपल्याकडं अगदी साधे साधे उपाय आहेत. आणि ते उपाय म्हणजे बघा, पहिला उपाय आपण एक बघू शकतो असं की साधं सरळ जीवन जगा. की सहज तुम्ही अगदी गाडीवरून निघालेला आहात आणि तुम्हाला मस्तपैकी एक झाड दिसलेलं आहे, त्या झाडाची गर्द सावली तुम्हाला दिसली आणि तुमच्या मनामध्ये एक विचार पटकीने येऊन गेला की गाडी कशी उभा करावी आणि त्या झाडाखाली कसं निवांत बसावं. मित्रांनो, वाटल्या क्षणाला गाडी थांबवा तुम्ही आणि त्या सावलीखाली जा आणि कसं मनमुराद पद्धतीने त्या सावलीचा आनंद घ्या. कुडत बसू नका, उगाच चिंता करत बसू नका, कारण चिंता हा जगातील सर्वात मोठा रोग आहे, आपल्याला जाळल्याशिवाय राहत नाही. पण सहज कधीतरी पाऊस बाहेर पडतोय, उगाचच तुम्हाला असं वाटलं काय नाही त्या पावसात भिजत, अरे जा ना, उशीर कशाला करतो, मस्तपैकी अगदी मनमुराद पद्धतीनं पावसाचा आनंद घे. टेन्शन मित्रांनो जवळ सुद्धा येणार नाही. दुसरी गोष्ट आपल्याला सांगता येईल बाबा की तुम्ही साधे साध्या साध्या गोष्टीला तुम्ही वेळ द्या. सहज तुम्हाला असं वाटलं की पुन्हा एक सुंदर एक फूल आहे आणि त्या फुलाचा सुगंध किंवा त्याचा आस्वाद मला घ्यायचा आहे, वेळ कशासाठी, कशाचा विचार करताय, जा पटकीने तिथं आणि त्या फुलाला पकड आणि त्याचा मनमुराद पद्धतीने सुगंध घे. किती छान आहे बघ की घड्याळाशिवाय जीवन जगायला शिका तुम्ही. एक दिवस रोज आपण घड्याळाच्या काट्याप्रमाणे पळतो, अगदी थांबायला वेळ नाही आपल्याला, पण एक महिन्यामधून एक दिवस मित्रांनो असा काढा की घड्याळाची ना आपली भेट नाही झाली पाहिजे. घड्याळाशिवाय सुंदर जीवन तुम्ही जगायला शिका. किती आनंद मिळतोय ते बघा, किती टेन्शन फ्री तुम्ही जीवन जगू शकता ते बघा. आणि आणखी एक शेवटचा मुद्दा मला तुम्हाला असं सांगायचंय की रोज सूर्योदय झालेला पहा मित्रांनो, टेन्शन तुमच्या आयुष्यामध्ये येऊ शकत नाही, ताणतणाव तुमच्या आयुष्यात येऊ शकत नाही, कारण तुम्ही सूर्योदयाला नमस्कार करण्यासाठीच जर सकाळी लवकर उठणार असेल तर याचा अर्थ असा होतो की तुमच्या कामाची सुरुवात लवकर होते, म्हणजे तुमचं काम, प्रत्येक काम वेळेत पूर्ण होणार आहे. टेन्शन येण्याचा प्रश्नच येतो कुठं.
आणि त्याच्यामुळं ह्या गोष्टी जर मला असं वाटतं आपण बारकाईनं अगदी सहज पद्धतीनं हसत हसत याचं आचरण केलं, आपण याची अंमलबजावणी केली तर मला वाटतं बी पी असेल, शुगर असेल किंवा अटॅक असेल यासारखे मोठमोठे श्रीमंताचे आजार की आपल्या जवळपास सुद्धा फिरकू शकणार नाहीत. याचा मित्रांनो माझा ह्या गोष्टीवरती ठाम विश्वास आहे. आणि म्हणून काय करा, हा एक आपण ह्या गोष्टी साध्या साध्या गोष्टी असल्या अतिशय महत्त्वपूर्ण आहेत, त्याच्याकडं साधं म्हणून पाहू नका, गांभीर्याने पहा आणि याचं आचरण आजपासून करायला सुरुवात करा. मला वाटतं हा माझा छोटासा व्हिडिओ मी आपल्यापुढं मांडलेला आहे. आवडला कमेंट करा, शेअर करा, लाईक करा आणि हां सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नंतर भेटू आपण पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार.